नमस्कार, मी वृषाली विष्णू सावंत, बँक ऑफ इंडियामधून दोन हजार तेवीसला रिटायर झाले. madhav gurujiंबरोबर ही सहावी ट्रिप आहे अध्यात्मातली आणि नर्मदा परिक्रमेतली ही दुसरी ट्रिप आहे. पहिल्या ट्रिपमध्ये एवढे मला अनुभव आले की दुसऱ्या ट्रिपला त्या ओढीने मी इथे आले की आज पाच याग, पुन्हा जिथे तिथे जाऊ तिथला सत्संग. आणि आज मी एकटी येते, मिस्टरांना फिजिकल हे असल्यामुळे, पण इथे आल्यानंतर मला कधीच असं एकटं वाटत नाही आहे किंवा माझं कोण काळजी घेणार नाही किंवा माझ्या बॅगा कोण घेणार नाही किंवा काय, असं काही वाटत नाही. डिपेंडन्सी अजिबात वाटत नाही. आणि ह्या टूरमध्ये आ- म्हणजे अक्षरशः नर्मदा मैयाने परत परत बोलवून घेतल्यासारखं झालं आहे. आणि या यागाचं तर प्रत्येक ठिकाणचं महत्त्व असं आ- आलं आहे ना की अ, जे गु त्या त्या स्थानाच्या महत्त्वाच्या ठिकाणी याग घडून आणतायत. त्यामुळे एक आपल्याला आत्मिक असं हे होतं. घरी केलेली पूजा आणि इथल्या प्रत्येक स्थानावरती तिथल्या तिथल्या मार्कंड ऋषींच्या आश्रमातली किंवा प्रत्येक अ, ठिकाणचं महत्त्व आहे, त्या त्या ठिकाणचे याग बघून तिथे अजून आपण भारावून जातो आणि असं वाटतं की आपण त्यावेळी कुठेतरी कोणतरी असू म्हणून आज आपण परत ते आलो. आणि हे सगळं madhav gurujiंबरोबर हे घडतं आहे आणि त्यांचा सत्संग मिळतो आहे आणि त्या सत्संगाच्या ओढीने आज मी परत सेकंड नर्मदा ट्रिप करते.